मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार शपथ घेतल्यानंतर दहा दिवसांनी राज्यातल्या मंत्रिमंडळ विस्तार होणार आहे. उद्या पंधरा डिसेंबर भाजपचे एकवीस, शिवसेनेचे बारा, राष्ट्रवादीचे दहा मंत्री शपथ घेण्याची शक्यता आहे. उद्या सकाळी अकरा किंवा चार वाजता शपथविधी होईल. उद्या राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार नागपुरात होणार आहे. याआधी एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये मंत्रिमंडळ विस्तार नागपुरात झाला होता. एकोणीसशे एक्क्याण्णवला ज्यावेळी Shivsena फुटली त्यानंतर छगन भुजबळ गटाने बंड करत Congress शपथ घेतली. तेहतीस वर्षानंतर मंत्रिमंडळ विस्ताराचा कार्यक्रम हा नागपुरात होणार आहे. याच दरम्यान महायुतीच्या संभाव्य मंत्रिमंडळाची यादी समोर आली आहे. भाजपच्या संभाव्य मंत्र्यांची यादी: देवेंद्र फडणवीस, गिरीश महाजन, रवींद्र चव्हाण, मंगल प्रभात लोढा, चंद्रशेखर बावनकुळे, आशिष शेलार, नितेश राणे, शिवेंद्रसिंहराजे भोसले, राहुल कुल, माधुरी मिसाळ, संजय कुटे, राधाकृष्ण विखे पाटील, गणेश नाईक, पंकजा मुंडे, गोपीचंद पडळकर. Shivsena शिंदे गटाची संभाव्य मंत्र्यांची यादी: एकनाथ शिंदे, उदय सामंत, शंभूराजे देसाई, गुलाबराव पाटील, दादा भुसे, प्रताप सरनाईक, संजय शिरसाट, भरत गोगावले, आशिष जयस्वाल, योगेश कदम, विजय शिवतारे, आबिटकर किंवा यड्रावकर. अजित पवार गटाच्या संभाव्य मंत्र्यांची यादी: छगन भुजबळ, आदिती तटकरे, अनिल पाटील, संजय बनसोडे, अजित पवार, मकरंद पाटील, नरहरी झिरवाळ, धनंजय मुंडे. राज्यमंत्री सना मलिक, इंद्रनील नाईक. आश्वासनं दिली ती पूर्ण करू: देवेंद्र फडणवीस. राज्याला स्थिर सरकार मिळावं अशी जनतेची अपेक्षा आहे. लाडकी बहीण योजना सुरू ठेवणार आहोत. एकवीसशे रुपये देखील देणार आहोत. बजेटच्या वेळी त्याचा विचार करू. आर्थिक सोर्सेस योग्य प्रकारे चॅनलाइज झाल्यानंतर ते करता येतं. जी आश्वासनं दिली आहेत ती पूर्ण करू. निकषात असतील त्यांना लाभ मिळेल. निकषाच्या बाहेरच्या बहिणी मिळाल्या तर त्याचा पुनर्विचार करू, मात्र सरसकट पुनर्विचार करणार नाही, असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे.